जागतिक मूळ निवासी गौरव दिनाचं औचित्य साधत नऊ ऑगस्टला जिल्हाभरातील आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर महारॅलीच्या माध्यमातून धडक मोर्चा काढला. आदिवासी बांधवांनी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करत आपल्या न्याय मागण्यांकडे शासन आणि प्रशासनाचं लक्ष वेधलं. जागतिक मूळ निवासी गौरव उत्सव समिती, गोंडवाना गणतंत्र पार्टी चांदागड यांच्यासह विविध आदिवासी संघटनेच्या नेतृत्वात या महारॅली आणि मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी जागतिक मूळ निवासी गौरव आणि गौरव दिनाप्रित्यर्थ जिल्हाभरातील आदिवासी बांधवांनी जिल्हा कारागृहात उपस्थिती दर्शवली. यानंतर शहराच्या मुख्य मार्गानं पारंपरिक आदिवासी वाद्य आणि नृत्य तसंच गगनचुंबी घोषणबाजीसह घोषणाबाजीसह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेनं मोर्चा काढला. या मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात झाल्यावर एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शासनाला निवेदन पाठवलं. त्यात गोंडवाना विदर्भ राज्य निर्माण करण्यात यावं, वेकोलीनं संपादित केलेल्या जमिनी परत करण्यात याव्यात, जल, जंगल आणि जमिनी स्थायी आदिवासींच्या अधिकार क्षेत्रात देण्यात याव्यात, आदिवासी जमीन विक्रीचा कायदा अधिक कडक करण्यात यावा, प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र वसतिगृहाची निर्मिती करण्यात यावी, स्वतंत्र आदिवासी सांस्कृतिक सभागृहाचीही निर्मिती करण्यात यावी, जागतिक मूळ आदिवासी गौरव दिनी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात यावी, पेसा कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी यासह अन्य न्याय्य आणि प्रलंबित मागण्यांचा समावेश होता. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर या महारॅली आणि मोर्चाची सांगता करण्यात आली. जिल्हाभरातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शवून हा मोर्चा त्यांनी यशस्वी केला. या मोर्चाच्या निमित्तानं आदिवासी बांधवांनी सादर केलेल्या गोंडी ढेमसा आणि घुसाडी या पारंपरिक नृत्यानं चंद्रपूरकरांचं लक्ष वेधून घेतलं. या निमित्तानं चंद्रपूरकरांना आदिवासी समाजाच्या संस्कृतीचं दर्शन झालं.
पुष्कळ दिवस आपण लोकांना रस्ता दिला, अजूनही आपण लोकांना रस्ता देऊन आपण बाजूने किती दिवस चालणार? तुम्हाला.